आता आतापर्यंत दोन ते अडीच तास चर्चेसाठी आम्हाला अगोदर आम्ही तर पहिले कलेक्टर साहेबांची मीटिंग गावातच मागितली होती, पण त्यांनी दिली नाही. आम्हाला इथं बोलवलं. इथं बोलवल्यानंतर आम्हाला काही प्र हे पोलीस लोकांनी जवळजवळ दोन ते अडीच तास एकाच ठिकाणी बसून ठेवलं. काही कोण्या राजकीय नेत्यांचा प्रेशराईज असेल तर काय सांगा, काही समजत नाही. आतापर्यंत शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर तसं तर जगाचा पोशिंदा म्हणल्या जाते. ज्या ट्रॅक्टरातून अनाज हे ते वाहिल्या जाते त्या अनाजालेच तुम्ही फ- त्या ट्रॅक्टरलाच इथपर्यंत येऊ देत ना, फक्त त्यातलं अनाजच चालते शेतकऱ्यांचं. एवढी दुर्दैवी बाब मी पोलीस विभागाच्या वतीनं मी निषेध नोंदवतो आणि या गोष्टीची दिलगिरी व्यक्त म्हणजे खूप मला खराब वाटते या गोष्टीचं. आणि माझ्या टीमच्या वतीने मी सांगतो की माझ्या प्रशासकीय मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर याच्या पुढची आक्रमक भूमिका राहील उपोषणाची. आणि कलेक्टर साहेबांना विनंती करतो की बाबा तुम्ही राजकीय लोकांसाठी उपलब्ध आहात का शेतकऱ्यांसाठी आहात, हे मला डायरेक्टली सांगा. जर हा विषय जर तुम्ही आमच्या गावात जर सोडवला असता आणि सर्व शेतकऱ्यांच्या समोर जर सोडवला असता तर मला खूप आनंद झाला असता. पण आज माझ्याच्यानं व या टीमच्या वतीनं सर्व शेतकरी या ठिकाणी दोन ते अडीच तास उपाशी उपाशीपोटी स- सकाळी उपाशी होते सकाळपासून, पण आतापर्यंत कोणीच दखल नाही घेतली. आता मी मीटिंगला सुद्धा चाललो त्यांनी सांगितल्या पद्धतीनं, पण याच्यापुढे जर समजा मीटिंगमध्ये काही तोडगा निघाला नाही तर याच्या पुढची आक्रमक भूमिका हे तालुका नाही तर Maharashtra व्यापून टाकीन मी. माझा अख्ख्या आता मला माझा जीवसुद्धा गेला शेतकऱ्यांसाठी तरी चालते. आतापर्यंत या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींना नाही तर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना नाही हा विषय जर मांडला असता तर मला हा जीव द्यायचा टाईम आला नसता. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, कोणचीच दखल घेऊन नाही राहिले. काय करते सरकार, झोपी जाते काय? तर आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभा को केव्हा उभं राहिले हो तुम्ही? आज हे उपोषण आले, पीक विमा कंपनीला का बरं तुम्ही पाठीशी घालू राहिले? सोयाबीन निघून दोन अडीच महिने होऊन राहिले तरी पण कोणी दखल नाही घेऊन राहिलं. काय नोटा भेटतात का त्यांच्याकडून तुम्हाला? अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना नोटा भेटतात का?
सरकार म्हणेल दिवाळी साजरी करू.
दोन महिने झाले कारवाया नाही करू राहिले. काय करताय तुम्ही? कोणत्याच प्रकारची दखल घेऊन नाही राहिले तुम्ही. अख्ख्यात माझा जीवसुद्धा गेली गेला तरी मी त्याची पर्वा करणार नाही.